माजी गृहमंत्री व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांच्यावर झालेला कथित हल्ला फर्जी असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या हल्ल्याबाबत ग्रामीण पोलिसांनी सखोल तपास केला, मात्र तपासात कोणतंही तथ्य आढळून आलं नाही. पोलिसांनी न्यायालयात बी फायनल अहवाल सादर केला असून या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे.
19 नोव्हेंबर 2024 रोजी निवडणूक प्रचार आटोपून काटोल विधानसभा मतदारसंघातून अनिल देशमुख नरखेडहून काटोलकडे आपल्या कारनं जात होते. त्याचवेळी बैलफाटा परिसरात झुडपात लपून बसलेल्या चौघांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केल्याचा आरोप देशमुख यांनी केला होता. हल्लेखोरांनी भाजप नेते चरणसिंग ठाकूर यांच्या समर्थनार्थ घोषणा देत पळ काढल्याचा दावा देखील त्यांनी आपल्या आरोपांमध्ये केला होता. या घटनेमुळे निवडणुकीच्या वातावरणात चांगलाच गोंधळ उडाला होता. ग्रामीण पोलिसांनी फॉरेन्सिकसह सखोल वैज्ञानिक तपास सुरू केला. यात अनेक धक्कादायक बाब समोर आल्या. देशमुख यांच्या गाडीत लावलेले काच रिएन्फोर्स प्रकाराचे होते. या काचा सहज फुटत नाहीत, फक्त चटकतात. सतत प्रहार झाल्यासच दगड आत जाऊ शकतो. मात्र गाडीची काच चटकलेली नव्हती. अशा काचा फुटल्यास टोकदार तुकडे लागून गाडीत बसलेल्या व्यक्तीस खरचटणं देखील अपेक्षित असतं. मात्र देशमुख यांच्या डोक्यावर झालेली खोल जखम तशी नव्हती. गाडीत मागच्या सीटमधून दगड आला आणि समोरील सीटवर बसलेल्या देशमुखांच्या कपाळावर आदळला असा दावा देखील करण्यात आला होता. मात्र फॉरेन्सिक तपासणीत हा प्रकार घडणं अशक्य असल्याचं निष्पन्न झालं. या सर्व विसंगती आणि वैज्ञानिक पुराव्यांच्या आधारे ग्रामीण पोलिसांनी हल्ल्याचा प्रकार खोटा असल्याचं स्पष्ट करत न्यायालयात बी फायनल दाखल केला आहे. या उघडकीमुळे राज्यात मोठं राजकीय वादळ उठण्याची शक्यता आहे. निवडणुकीदरम्यान या हल्ल्याचा मोठा राजकीय वापर झाला होता. मात्र आता तो प्रकार खोटा ठरल्यानं सत्ताधारी आघाडी आणि विरोधकांमध्ये चांगलीच खडाजंगी होण्याचे संकेत आहेत.